आज गेली होती मी पिल्लूच्या शाळेत आणि आज होती पॅरेंट्स मीटिंग. तर पॅरेंट्स मीटिंग अटेंड केली आणि लगेच आम्ही जास्त वेळ काय बसलो नाही, लगेच वापस निघालो. सही वगैरे केली आणि आम्हाला जायचं होतं मार्केटमध्ये, टिफिन आणायचे होते मला. जी दोन तीन मेसच्या मुली होत्या त्यांच्यासाठी टिफिनची खूप अडचण येत होती, त्यामुळे म्हणलं जाऊन घेऊनच यावं. तर शाळेतून निघालो, नीट मार्केटमध्ये गेलो. तिथून जाताना एक सेल लागलेला होता, त्या सेलमध्ये गेलो. तिथं घरातल्या सगळ्या लागणाऱ्या सगळ्या वस्तू होत्या, पण आप आम्ही तिथून घेतलं काहीच नाही. आम्ही आमचे टिफिन घेतले आणि घरी आलो. चला तर तुम्हाला दाखवते टिफिन कसे आहेत. तर टिफिन एकदम मस्त होते, चार याचे होते, चार डब्यांचा एक टिफिन होता. तर तुम्ही बघू शकता किती छान डबा टिफिन भेटला आहे मला. आणि हा टिफिन मला दोनशे तीस रुपयाला एक भेटला आहे. तर तुम्ही सांगा मला हे स्वस्तात पडला की महाग पडला. आणि टिफिन घेताना मला त्या दुकानवाल्या भैयानी सांगितलं होतं की टिफिनवर नेहमी नंबर टाकून ठेवा, जेणेकरून ना तुमचा टिफिन दुसऱ्या एकमेकाचे चेंज होणार नाहीत आणि व्यवस्थित लागते. त्यामुळे तुम्ही नंबर पण टाकले होते. माझ्याकडे कलर नव्हता, त्यामुळे मी नेल पेंटनं ह्याच्यावर नंबर टाकले होते. तर कसा वाटला व्हिडिओ? भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.